नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता घाटावर ज्या शर्यती होतात तिथे पण मथुर नाही आहे. मग मथुर आहे तरी कुठं असा प्रश्न सर्वांना पडलेला. तर अ, दादांशी संवाद साधला आणि अ, मथुर आलेला आहे मुंबईला बऱ्याच दिवसा अगोदर. मग मथुर आला आहे तर अड्ड्यात का नाही, तब्येत वगैरे कशी, तर तेच बघण्यासाठी आता आपण जाणार आहोत. तर चला बुरदुलला जाऊया आणि बघूया मथुरची तब्येत कशी आहे आणि एकतीस तारखेसाठी फिट आहे की नाही आणि एकतीस तारखेला जी शर्यत होणार आहे तर काय नियोजन आहे. जर राहुल दादा भेटले ना तर सगळं आपल्याला समजेल आणि ते तुम्हाला मी शेअर करेन. तर चला जाऊया सरळ बुरदुलला. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आपल्या फार्म हाऊसवरती आणि आता थोड्याच वेळानंतर बघणार आहोत तुम्ही मथुरला. तर अ, तब्येत वगैरे कशी आहे आणि घाटावर जी मधील मा- माणसं आली होती, दगडं वगैरे मारली होती, त्याच्यामुळे काय दुखापत झाली आहे का ते बघूया. आता इकडे अड्ड्यावरती कोणीच नाही, आपल्या अ, गोट्यावरती कोणीच नाही आहे. तर अ, चला जाऊया बघूया मथुरला. तर मित्रांनो जाऊया आता गोठ्यामध्ये. आणि गोठ्यात जाण्यापूर्वी एकाने कमेंट्स केलेली म्हणजे की तू जिथे जातो तिथे बैलांची लाल करतो. अरे मित्रा, अ, बैलावरचं प्रेम आहे. आम्ही अ, म्हणजे एखाद्या मालकाबद्दल तर बोलत नाही का हा असा आहे तो तसा आहे. जिथे जातो ते बैलाला भेटलेली पदं आहेत ना ती देण्याचं काम करतो. ते स्वतः त्याने आर्चिव केलेले आहेत आणि बैलांबद्दल एवढा राग काय आहे? आणि अ, नक्कीच तुला जर एखादा बैल नसेल आवडत ना त्या बैलाची व्हिडिओ नको बघू, काय प्रॉब्लेम नाही मित्रा. पण असं आहे, अ, बैलांबद्दल बोलणं चुकीचं आहे. तर जाऊया. अ, काही चो- चो- बोललो असेल तुला तर राग नको मानू मित्रा, कारण का मी अ, सगळीकडे जातो ना सगळीकडे बैलांना चांगलंच बोलतो. एखाद्या बैला एखाद्या बैलाकडे जायचं आणि त्याला वाईट बोलायचं हे आम्हाला नाही शिकवलं. तर मित्रांनो पोहोचलेलो आहोत आपण गोठ्यावरती आणि चला बघूया स- आपल्या सर्वांचा लाडका मथुर. बघा अजूनपर्यंत त्याच्या अंगावरती जो अ, अ, पेंट लावलेला आहे ना, जो गटपास केल्यानंतर लावतात तो बघा तसा आहे तसा आहे. मथुर आज शांत दिसतोय बघा घाटावरून आल्याच्या नंतर. आणि पायाला दुखापत वगैरे काय माहीत नाही नक्की, कारण का इथं आसपास आपला शुभम पण नाही आहे. काहीतरी खाण्यापिण्याचं घेऊन घ्यायला गेला असेल. आणि समोरच बघू शकता मित्रांनो मका वगैरे आणलेला आहे मथुरला. मथुर तब्येत ओके ना? अ मथुर ओके आहेस ना एकदम? हा ये मित्रांनो फिटनेस बघा आणि पूर्ण मसल दिसतात बघा, पोटावरचे देखील मसल दिसतात मथुरच्या. म्हणजे अ, शरीर आता थोडंसं कमी केलं आहे आणि त्याच्यामुळे पल देखील खूप जास्त वाढला आहे मथुरचा. घाट गाजवून तसेच मुंबई गाजवणारा मथुर तुमच्या सोबत आहे. भारत केसरीचा मानकरी आपला. आणि त्याच्यानंतर माळशिरस येथे झालेली जी गटाची शर्यत होते तिथे पण आपले बुलेट भेटली होती आणि तो व्लॉग पण अपलोडेड आहे, नक्की जाऊन बघा. आपण अ, जी एंट्री होती रॉयल एंट्री मथुरची ती दाखवली होती. तसेच अ, राहुल दादाची मुलाखत पण घेतलेली त्यावेळेस. बघा मथुरची फिटनेस बघा, एकदम संपूर्ण मसल निघले आहेत मथुरचे.
आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण आलेलो आहे गोठ्यावरती बुर्दुलला. शुभम दादा नेहमी भेटतो, आता थोड्याच वेळात नंतर येणार पण आहे आणि बघू, बोलूया त्यांच्याशी. तर मित्रांनो, आता शुभम दा आला ना की त्याच्याशी बोलू की फेऱ्या वगैरे कसं काय आहे आणि एकतीस तारखेचं नियोजन काय आहे, नक्की सर्जासोबत पळणार आहे की सर्जा विरोधात पळणार आहे, हे पण आपल्याला अजून कोणालाच माहीत नाही. सर्जा वर्सेस लक्षा हा बॅनर तर पडला आहे, आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये पण टाकला आहे. आता खूप जण अंदाज लावत आहे की मथुर आणि सर्जाच असणार आहे, तर नक्की माहीत नाही. शुभम दा आला असता तर कन्फर्म झाला असता आणि राहुल भाई जर असते ना तर एक नंबर मुलाखत झाली असती आजची. कारण का तिथे जी म्हणजे लोकांनीच विषय मांडला, कमेंट्स करून सांगितलेला की तिथं जो झालेला काला बाजार जो चिठ्ठ्यांचा, अजून बरेचशा काय काय गोष्टी मधीन येऊन थांबलेले बरीच जणं फाटीमध्ये, त्याच्यानंतर दगडं मारलेली, हा विषय आहे ना अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे. तर दादांशी बोललो असतो त्याबद्दल, भले व्हिडिओ नसती बनवली पण बोललो असतो त्यांच्याबद्दल. तर बघूया आता, मथुर तर सज्ज आहे. मथुर, अ मथुर, टाप नाही बांधलेली, आपण जवळ गेलो ना तर सरळ शिंगावर उचलेल. Mathur are you okay? Fitness तर ओके वाटतं. थोडंसं मागे पुढे झालं असतं ना मित्रांनो तर समजलं असतं की पायाला लागले का नाही, लागते का नाही. कारण का जेमतेम दोन अड्डे झाले. आता तेवीस तारखेला आलेला मथुर इकडं आणि त्याच्यानंतर दोन ते तीन अड्डे झाले, त्याच्यात पण आपल्याला बघायला नाही नव्हतं भेटला. नक्की काय विषय आहे, मथुरची तब्येत बरी नाही आहे काय विषय नक्की समजलं असतं. मथुर बघा कशी नजर आहे वाघाची. तर बघा मित्रांनो, मथुर शांत दिसतंय, माहीत नाही नाराज आहे का काय विषय आहे. कारण का आपण इथनं समोरनं जेव्हा जातो ना तेव्हा नक्कीच अंगावर वगैरे येतो, पण आज तसा मूड दिसत नाही मथुरचा. आणि समोरच बघू शकता कितीतरी शांत कितीतरी शांत झालेला आहे मथुर. आणि अशीच शांतता जर असली तर समजून जायचं की थोडंसं नाराज आहे किंवा दुखापत वगैरे झालेली असेल. पण बघूया नक्की आता शुभमदा आल्यावर समजेलच नक्की काय विषय आहे. आणि बघा मित्रांनो, मसल बघा कसं आहे, संपूर्ण मसल आले आहेत मथुरच्या अंगावरती. शांत, एकदम शांत स्वभाव आहे आज मथुरचा. मथुर ओके असणार? मथुर, मथुर तब्येत ओके ना? एकतीसला मोठी शर्यत शेठ.
शुभम दादाची रॉयल एंट्री झाली. शुभम दा कुठला बैल?
आणले पिस्तूलला आणले झुपाला मथुरला नाही.
हा पिस्तूल का फेरा टाकायचा काय?
नाही झुपाचं आहे घरी रोहिण्या पट्ट काही नव्हती याला.
ओके
ते अतुल उचल, त्याला गाडी
हा चालू या तिथे मोटर चालू आहे ना. काय शुभम दा कसं काय नियोजन?
एकदम ओके मध्ये नियोजन.
ओके. काय झालं वनश्री केसरीपासून मथुर दोन तीन अड्ड्यान दिसला नव्हता.
नाही दादा, जा लय लांब होतं ना तू तिकडे, त्याच्यामुळे जरा आराम दिलाय त्याला.
ओके. आणि आणि तब्येत वगैरे ओके ना काय?
ओके ओके सगळं.
ओके. म्हणजे काय दगडं वगैरे लागली ना ना नाही ना, ड्रायव्हरची लागली ना.
नाही ड्रायव्हरची मारली
तरी पण पब्लिकने लय बेकार काय केला.
आता त्याचा आहे त्याचा आहे.
आणि आलेला बघा पिस्तूल. तर मित्रांनो बैल धरून होतो त्याच्या मला मधला शूट नाही घेतला. आणि पिस्तूल आणि मथुर निघलेले आहेत. समोरच बघू शकता चालायला चालवले, फक्त चालवणार आहेत नॉर्मली. तर मित्रांनो एकटा मथुर गाडीला बांधून चालला नसता, त्याच्यामुळे पिस्तूलला आणले आणि पिस्तूल आणि चालत किंवा समोरूनच दमलो मागे धावून धावून बरेच लांबले आपण फार्म हाऊस पाचशे. बघू अजून कुठं पुढं जात जाता येतं का. आणि मथुरच्या फिटनेस तर आज हाच आहे, त्याला चालवणं टाईम टू टाईम, अजून वॉर्मअप बाकी काय असेल ते चालायला नेणं, अजून झुपून चालवणं, असं चालूच असतं. शुभमदा खूप मेहनत घेत आहे मथुरच्या मागे आणि त्याचा रिझल्ट पण आपल्याला बघायला भेटतो. गेल्या वर्षी फक्त बिंजोरला पण आपल्याला बघायला भेटत होता आणि तब्येत पण थोडीशी जास्त आलेली. बरीच जण बोलत होती तब्येत कमी करा, बट ते त्यांच्यापर्यंत जायच्या अगोदर त्यांना पण समजलं आणि त्यांनी पण त्याच्यावर वर्कआउट केला आणि त्याला एकदम भारीमध्ये ट्रेन करून एकदम वजन कमी केला आणि मस्त फिटनेस बनवली. तर चला जाऊया आता आपण, बघू मथुर यायची वाट बघू आणि तसंच जाऊ आता घरी.